नमस्कार, आपण पाहत आहात एक्सक्लुझिव्ह न्यूज. मी बालाजी जगतकर, परळी बीड येथून. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्यावर समाज माध्यमावर बदनामीकारक पोस्ट टाकल्याप्रकरणी परळी शहरातील वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष व त्यांच्या टीमने ठोंबरे नामक व्यक्तीला धडा शिकवला. या प्रकरणी त्याला माफी मागायला भाग पाडले व त्याच्याकडून अशा पद्धतीने पुन्हा काम होणार नाही असे त्याच्याच तोंडून वदवून घेतले आहे. यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते प्रचंड प्रमाणात आक्रमक झाले होते, परंतु या व्यक्तीने समोरून माफी मागितल्यानंतर त्याच्यावर कसल्याही प्रकारचा गुन्हा किंवा तक्रार करण्यात आलेली नाही. ऐकूयात नेमकं काय घडला प्रकार.
शाहू आंबेडकर या ग्रुपवर पडलेल्या माझ्याकडनं पडलेल्या मेसेजबाबत मला कोणत्याही समाज बांधवाचा दुखवायचा हेतू नव्हता किंवा काही राजकारण करावायचे नव्हते. तरी कोणाच्या भावना दुखवा दुखावल्या गेल्या असतील तर मी जाहीर माफी मागतो. अवधान अवधानाने जर ही पोस्ट माझ्या सदर ग्रुपवर पडलेली आहे
माफी आणि ते अनावधानानं पडलं आणि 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 अ, सर्व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते यांना बी अ, कळवतो मला हे बी सांगा.
आणि सर्व वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना मी ही माहिती देतो.
आणि असे परत डबल असे होणार
बाळासाहेबाविषयी,
नाही नाही आणि
नाही. डबल
बाळासाहेब हे आमच्या काळजाचा विषय, ते आमचं दैवत आहेत, कारण त्यांच्याविषयी तुम्ही कधीच काय असं बोलणार
हो हो, बरोबर आहे ना.
डबल
नाही
नाही नाही नाही
ह्या होणार नाहीत असे.
आणि तुम्ही करणार नाही.
हो ना.